ॲडव्हेंचर सुपर हिरोच्या ब्लॉगमध्ये मी संकेत आपले स्वागत करतो आणि मी आज आलेलो आहे वणी येथील गावामध्ये आणि आमचे मित्र आहेत सिद्धार्थ दादा यांच्या मी हटके या वडापाव शॉपमध्ये आलेलो आहे आणि सिद्धार्थ दादांना भेटू शकता. खरं तर खूप सुंदर असा वडापाव आहे, ज्याला आपण हटके इथं सुपर आणि एकदम मस्त असा वडापाव त्यांच्याकडे मिळतो. आणि तुम्हाला एक सांगावंसं एकच वाटतं, त्यांच्याकडे मोमोज आहे, बर्गर आहे आणि खूप साऱ्या क्वालिटीज आहे, ज्याला आपण VVIP म्हणतो. आपण असं VIP vada pav सुद्धा आपण त्यांच्याकडे टेस्ट करू शकतो. आपण दादांकडे आलेलो आहे आणि दादांनी आता माझ्यासाठी सुपर असा मस्त एक वडापाव बनवलेला आहे. त्याच्यामध्ये आपण बघू शकतो सुंदर असा वडा आणि सुंदर अशी टेस्टी ही हिरवीगार अशी मिरची. तर दादांच्या तुम्ही वणीमध्ये कधी आले तर हटके वडापावला तुम्ही नक्की व्हिजिट करा. आपल्या बस स्टँड आहे त्याच्या समोर आहे, तिथं सरकारी जो दवाखाना आहे त्याच्या बाजूलाच आहे हटके वडापाव. नक्की या, नक्की व्हिजिट करा. आणि सांगावंसं एकच वाटतं, आपलं आपुलकीचं नातं आहे आणि आपुलकीच्या नात्यामध्ये एकदम काहीतरी हटके करायचं असेल तर हटके वडापाव नक्की भेट द्या. Thank you.